शिवमल्हार फाउंडेशनच्या वतीनं धामणखेल new English medium school व समर्थ मधुकरराव विद्यालय चिंचोली या ठिकाणी वृक्षसंवर्धन व पर्यावरण गोसेवा या विषयावर प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आला. शिवमल्हार फाउंडेशनचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव यांनी देशी गाई काळाची गरज व संवर्धन कसं करावं या संदर्भात जनजागृती केली. यावेळी सुरेश साळुंके यांनी विषमुक्त शेती या विषयावर मार्गदर्शन केलं व अविनाश चव्हाण यांनी वृक्ष संवर्धन आणि पर्यावरण संरक्षण या विषयावरती प्रबोधन केलं. याप्रसंगी शिवमल्हार फाउंडेशनचे उपाध्यक्ष उद्धव चव्हाण, सचिव खंडू चव्हाण, निवृत्ती चव्हाण, अतुल जाधव, Avinash Konde, new English medium school धामणखेलचे मुख्याध्यापिका दाते मॅडम, सहशिक्षक संतोष पवार, समर्थ मधुकरराव विद्यालयाचे शिक्षक गाडगे सर, काशीद सर, शिक्षण कमिटी अध्यक्ष बबन काशीद, तुषार दीक्षित, अन्य शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.